नमस्कार, मी संदीप गचांडे. Lahaan Mulanchi Baap Goshta' हे आपलं बालनाट्य श्रीमती सिंगानिया सुलोचना देवी स्कूलमधून संपूर्ण महाराष्ट्रातून प्रथम पारितोषिक विजेते बालनाट्य ठरलं आहे. त्यासाठी पूर्ण शाळेचे आणि पूर्ण टीमचं, दिग्दर्शकाचं मनापासून कौतुक आहे आणि मुलांनी खूप मेहनत घेतली आणि हे बालनाट्य पहिलं आलं आहे. त्यासाठी मला एक लेखक म्हणून खूप अभिमान वाटतो आहे. दिग्दर्शक वैभव, पूजा मॅडम आहे, त्यांनी खूप मेहनत घेतली मुलांवरती आणि त्या मेहनतीचं फलित म्हणून हे बालनाट्य पूर्ण महाराष्ट्रातून पहिलं आलं आहे. त्यासाठी मी सांस्कृतिक कार्य संचालनालयाचे मनापासून आभार व्यक्त करतो. Thank you.
नमस्कार. श्रीमती सुलोचना देवी सिंघानिया शाळेच्या वतीने सर्वप्रथम सांस्कृतिक कार्य संचालनालयाचे आभार. आम्ही संपूर्ण राज्यातनं Lahaan Mulanchi Baap Goshta' या आमच्या नाटकाला सर्वप्रथम पारितोषिक मिळालंय, त्याबद्दल माझ्या सर्व बालकलाकारांचे आभार व त्याचबरोबर मला शाळेचे देखील आभार मानायचे, त्यांनी वेळोवेळी मला सहकार्य आणि प्रोत्साहन दिले. धन्यवाद.